ज्येष्ठ कवी म.भा.चव्हाण यांची आईचीमहती सांगणारी ही एक कविता.
आई उन्हाची सावली, आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर. आई उन्हाची सावली, आई सुखाचे नगर. निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. निळ्या आकाशा एवढा तिच्या मायेचा पदर. आई नावाची वाटते देवालाही नवलाई. आई नावाची वाटते देवालाही नवलाई. पंढरीचा विठुराया म्हणे स्वतःला विठाई. जनी असो जेनी असो, बाई बाईच असते. जनी असो जेनी असो, बाई बाईच असते. देश कोणताही असो, आई आईच असते. आई कुणाचीही असो, आई कुणाचीही असो, तिचा सन्मान करावा. तिच्या मुखातला शब्द, तिच्या मुखातला शब्द फुलासारखा झेलावा. तिच्या मुखातला शब्द फुलासारखा झेलावा.